सर्वांना नमस्कार. आजचा हा कार्यक्रम आम्ही मुलांसाठी आयोजित का केलाय, तर आजच्या काळात मुलांना आपल्या परिसरात उपलब्ध असणाऱ्या रानभाज्या माहीत नाहीत. परिसरातल्या वनस्पतींची ओळख व्हावी हा यामागचा मुख्य उद्देश. आणि या रानभाज्या ज्या ऋतूमध्ये ज्या भाज्या उपलब्ध असतात त्या पौष्टिक असतात आणि आपल्यासाठी उपयोगी असतात. तर त्याची आधी ओळख हवी. जर ती ओळखली गेली नाही भाजी व्यवस्थित, तर चुकीची भाजी खाल्ली तर त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. असे दुष्परिणाम मुलांना होऊ नयेत किंवा मुलांना परिसरात कोणत्या भाज्या उपलब्ध आहेत त्या समजाव्यात, त्या भाज्यांची ओळख व्हावी, यासाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. या भाज्यांमध्ये तुम्ही बघितलं तर कुरडू, टाकळा, पेवा, अळू, घोळ, घोट्याची वेल, शेवळी. आता इथे शेवळीची भाजी आमच्याकडे कोणी आणलेली दिसत नाही, पण शेवळाची भाजी म्हणजे इथे मालवणीत त्याला शेवऱ्याची भाजी असं म्हणतात. तसं अशा अनेक भाज्या आहेत. पुन्हा फोडशीची भाजी. फोडशीची भाजी म्हणजेच पुस्तकात त्याचा उल्लेख आहे. आदिवासी लोक फोडशीची भाजी म्हणजे आदिवासी परिसरात ती भाजी ओळखली जाते कोली भाजी. परिसरामध्ये कोली भाजी उपलब्ध झाली की ते एक सण साजरा करतात कोली भाजीचा. तर ती कोली भाजी म्हणजेच फोडशीची भाजी. अशा भाज्या आपल्या परिसरात उपलब्ध आहेत. आणि या भाज्या खाल्ल्यामुळे काय होतं, तर टाकळ्यासारखी जी भाजी आहे ती भाजी खाल्ल्यावर त्वचा विकारावर उपयुक्त आहे. म्हणजे जर त्वचेला खरूज, इसब, नायटा यासारखे जर आजार झाले तर त्याचा पाला वाटून त्याचा जर लेप लावला त्या जागी तर तो बरा होतो. तसंच सोरायसिस, डर्मॅटायटिस यासारखे आजार झाले तरी सुद्धा टाकळ्याची भाजी खाऊन तो नष्ट होण्यासाठी मदत होते. तसंच अळूची भाजी जी आहे ते आपण म्हणतो आपल्या परिसरात असं म्हणतात अळू थंड नको खाऊ, पण अळूची भाजी जर खाल्ली तर ताप कमी व्हायला मदत होते. आणि अळूच्या भाजीमुळे काय होतं तर तापामुळे गेलेली चव जी तोंडाची असते ती यायला मदत होते. तसंच कफ आणि वात दोष शरीरात जो असतो तो कमी व्हायला मदत होते. तसंच टाकळ्याच्या भाजीमुळे सुद्धा कफ आणि वात कमी होतो आणि टाकळ्याच्या भाजीने मेद, मेद म्हणजे शरीरात जो चरबी असते ती कमी व्हायला मदत होते. तसंच ह्या बऱ्याचशा भाज्यांमध्ये फायबर आहे, म्हणजे तंतुमय पदार्थ आहेत, त्यामुळे पचनाला उपयोगी आहेत अशा ह्या भाज्या. तसंच रक्तदाब म्हणजे आपण ज्याला ब्लड प्रेशर किंवा बीपी म्हणतो त्याच्यावर उपयोगी आहेत. डायबिटीजसाठी करटोली म्हणजे आपण त्याला मालवणीत फागलं म्हणतो, करटोली, कंटोळी म्हणतात, फागलं म्हणतात आपल्याकडे, तर ती भाजी सुद्धा डायबिटीससाठी म्हणजे मधुमेहासाठी उपयोगी आहे. म्हणजे अशा या रानभाज्या आपल्या ओळखीच्या असतात, सहज उपलब्ध असतात, म्हणून आपल्याला किंमत नसते त्याची. हा, मग त्या अशा उपयोगी आहेत, आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहेत, यासाठी या भाज्या खाल्ल्या पाहिजेत आणि खाल्ल्या पाहिजेत तर त्या आधी ओळखल्या जाव्यात, यासाठी हा कार्यक्रम आहे.
आपण ज्या नेहमी भाज्या खातो त्या आपल्या म्हणजे निसर्गातून पिकलेल्या नसतात, त्या आपण बाजारातून खरेदी करतो. त्यात अशी रासायनिक खतं घालून त्यात आणखी त्यात जोर येण्यासाठी वगैरे रासायनिक खतं घातलेली असतात. पण आपण निसर्गातून पिकलेल्या ज्या नैसर्गिक मतलब म्हणजे पावसाळी वातावरणात तयार होणाऱ्या जर भाज्या खाल्ल्या तर त्यातून आपल्याला वेगवेगळी जे घटक भेटतात ते आपल्या आरोग्यास चांगले असतात. म्हणजे नैसर्गिकरित्या जर तयार झालेल्या भाज्या आपण खातोय तर त्यात फायबरचं प्रमाण असतं, ते आपल्याला आपल्या वाढीसाठी चांगलं असतं. आणि निसर्गातून ज्या गोष्टी आधीपासून तयार झालेल्या असतात त्या खूप चांगल्या असतात. ज्या अशा आपण कृत्रिमरित्या ज्या घडवून आणतो त्या गोष्टी अशा इतक्या चांगल्या नसतात. म्हणजे रासायनिक खतं, रासायनिक खतांचा वापर हा आरोग्यास चांगला नाही आहे. तर पण जी कृत्रिम मतलब म्हणजे ज्या नैसर्गिकरित्या भाज्या तयार झाल्या आहेत त्या खूप चांगल्या असतात वाढीसाठी. तर अशा म्हणून
शाळा मठ नंबर 1 ने एक नेहमीप्रमाणे एक उत्कृष्ट आणि नवीन अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे, तो म्हणजे रानभाज्यांची ओळख. मित्र, बाजारात अनेक प्रकारच्या भाज्या मिळतात आणि त्या आपल्याकडे आवडीने आणि चवीने खाल्ल्या जातात, परंतु रानभाज्या ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण त्या खताशिवाय उगवल्या जातात. अतिशय हिरव्या दिसणाऱ्या किंवा टवटवीत वाटणाऱ्या भाज्याकडे आपण आकर्षित होतो, परंतु ह्या ज्या भाज्या आहेत त्या आरोग्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. अनेक रोग प्रतिकारशक्ती असलेल्या अशा आहेत, ज्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप असतं. आता या ठिकाणी मॅडमनी जे काही महत्त्व सांगितलं ते अतिशय त्या प्रत्येक भाजीला योग्य अशा प्रकारचं होतं. प्रत्येक भाजीचं वेगळं महत्त्व आहे आणि पूर्वीची लोकं जी होती ती ही भाजी खाऊन त्यांचं आयुष्य दीर्घायुष्य होत होते आणि आजकाल आपण ह्या रासायनिक खतावर उगवणाऱ्या भाज्या खातो आणि गोळ्या खाऊन आयुष्य वाढवतो. तर या पिढीला, नवीन पिढीला या रानभाज्यांची ओळख व्हावी, त्यांची कशा प्रकारे हे करावी, पुढे पुढे हा ठेवा जो आहे निसर्गाचा तो पुढे कशा प्रकारे टिकवावा, त्याचं आपल्या दैनंदिन आहारामध्ये कसा समावेश करावा. हे काय 12 महिने मिळणाऱ्या भाज्या नाहीत, त्या फक्त पावसाळ्यात उगणाऱ्या भाज्या आहेत. तर जेव्हाच्या तेव्हा त्यांचा आहारात समावेश केल्याने जे काही आपलं शारीरिक आरोग्य सुधारणार आहे, त्याचं महत्त्व आपल्याला समजावं यासाठी ही शाळा नेहमी प्रयत्नशील आहे. आणि या सर्व गुरुजनांचं आणि विशेष करून तुम्हा पालकांचं मी या निमित्ताने कौतुक आणि अभिनंदन करेन की तुम्ही हिरिरीने या उपक्रमात सहभागी झालात आणि तुमच्या या उपक्रमासाठी शुभेच्छा. धन्यवाद.
ओवाळून जीव टाकला, सागर सुखाचा भेटला, ओवाळून जीव टाकला, सागर सुखाचा भेटला.
हो काळजात घर केलं, बघता रमून गेलं, देवाजीन पदरात हे दान दिलं या. आभाळाला भेटाया धरणीन जीवाचं रान केलं या.
आभाळाला भेटाया धरणीनं जीवाचं रान केलंया.
आभाळाला भेटाया धरणीन जीवाचं रान केलं या.
हो अंधाराला उजळणारी दिव्याची तू वात र, तुझ्या भेटीवानी सुख नाही सर्गात र. अंधाराला उजळणारी दिव्याची तू वात र, तुझ्या भेटीवानी सुख नाही सर्गात र.
हो सोन्यावानी काया तुझी मधावानी वाट ग, झाड पान फुला मंदी सख्या तुझा भास ग. नाव तुझं गोंदलन जन्माच सोन झालं, बिरमात जीव येडा खुळा झाला या.
नाव तुझं गोंधळ आभाळाला भेटाया धरणीनं जीवाचं रान केलंया.
हो आभाळाला भेटाया धरणीन जीवाचं रान केलया. हो आभाळाला भेटाया धरणीन जीवाचं रान केलया.
सात जन्माची गाठ तुझ्या संग बांधली, दुःखाच्या उन्हामंदी होईन मी सावली. सात जन्माची गाठ तुझ्या संग बांधली, दुःखाच्या.
उन्हामंदी होईन मी सावली.
हाताच्या फोडावानी तुला जपणार ग, सुखी संसाराची बाग फुलणार ग. बहरून रान आलं, हिरव्याच लेन ल्याल, उफाळल्या पिरमाला उधान आलं या.